सकाळच्या रेल्वे गाड्या पुन्हा पूर्ववत करा, रेल्वे प्रवाशांची मागणी, अन्यथा रेल रोको आंदोलन करणार. अनेक वेळा पत्र व्यवहार करून देखील रेल्वे गाडीला पेण रेल्वे स्थानकात अजूनही थांबा मिळाला नाही. त्यामुळे नोकरदार वर्ग आणि प्रवाशांचे खूप हाल होत आहेत. मात्र प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यावर बोलायला तयार नाही. सकाळी 6:45 आणि 7:30 वाजता सुटणारी रेल्वे पूर्ववत करावी आणि सोमवार ते शुक्रवार न ठेवता शनिवार आणि रविवारी देखील गाडी सुरू राहावी अशी मागणी रेल्वे प्रवाशांनी केली आहे.
सकाळी 10:30 वाजेपर्यंत रत्नागिरीकडे जाण्यासाठी एकही गाडी नाही. त्यामुळे त्या दिशेने जाणाऱ्या नोकरदारांचा मोठा प्रश्न आहे. पेण रेल्वे प्रशासनाला पत्र देण्यात आले असून 9 ऑगस्टपर्यंत मागणी मान्य न केल्यास 10 ऑगस्टला सकाळी 9 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत रेल्वे प्रशासनाच्या प्रांगणात लक्षणीय उपोषण आणि रेल्वे रोको आंदोलन करणार असल्याचे पेण रेल्वे प्रवाशांनी सांगितले आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.